मर्दने झाले, त्याची भोवती झाली, गोपीचंदनाचा टिळा लावला आणि तिने जे काही आणलेलं होतं म्हणजे फुलं वगैरे, तर त्यांच्या मुंडमाळा तयार केल्या, जसे नवरदेवाला बांधतात ना तसे, हाती हातसरे, गळ्यामध्ये गळदंडा, अशा प्रकारे स्वामींचं ते रूप. आणि ते जे भक्त लोक आहेत, आचार्य श्री नागदेवाचार्य, आऊसा, उमाईसा, बाईसा, नाथोबा असे संपूर्ण स्वामींचं श्रीमूर्ती बघत होते आणि तो तेने ते सर्व रूप पाहत. अशा प्रकारे जेव्हा ते मुंडमाळा लावलेल्या होत्या तर स्वामी इकडे बघायचे, तर ही जी मुंडमाळा होती इकडे जायची आणि ही इकडे जायची, मग इकडं बघायचे, इकडनं इकडं जायची, तिकडनं तिकडं जायची. अशा प्रकारे अल अतिशय विलोभनीय असं ते मंगळ काळ त्या ठिकाणी झाला. स्वामींना वस्त्र अर्पण केले अतिशय उच्च मोलाचे, ज्या वस्त्राची वीण सुवर्णाच्या धाग्यांची, चांदीच्या धाग्यांची आणि रेशमाच्या धाग्यांची होती, असे ते वस्त्र अतिशय उच्च मोलाचे. जर उद्या तुम्ही संध्याकाळी काय खाल्लं तर आपल्या लक्षात राहत नाही, आपण विचारच करत राहतो. खाऊन गेलो, खूप चांगली भाजी झाली असं आपण सांगतो, परंतु दुसऱ्या दिवशी विचारलं तर काही लक्षात राहत नाही, इतके आपण विसरलोय. विसरून स्वामींचं भोजन झालं आणि मग ती बाई परत जायला निघाली, परत स्वामींजवळ आली, दंडवत केले, श्रीचरणा लागली, आज्ञा मागायला लागली. तेव्हा तो सच्चिदानंद स्वरूप परमेश्वर सर्वज्ञ श्री स्वामी म्हणतात, आपण विसरून गेलो पण तू कसा विसरल? जर तू विसरला तर आपली मैना या गेली मग कामातून. तर स्वामींच्या श्रीमुखातून अमृतवाणी वर्षली, बाई जो तुम्ही घरा जाल ते वेळी नायक घरी आले असती, म्हणजे तुमचे पती सही सलामत सुटून निर्दोष अवस्थेमध्ये तुम्हाला आलेले भेटतील. अशा प्रकारे स्वामींच्या श्रीमुखातून अमृतवाणी वर्षली. बाईने दंडवत केले, श्री चरणा लागली. मग आता नागदेवाचार्य, उमाईसा, आऊसा, बाईसा असे सर्व भक्त मंडळी होते. त्यांनी परत तो मंगळकाळ पुन्हा ते वस्त्र फेरले आणि तो मंगळकाळ संपल्यानंतर आमची ही जी महादाईसा आहे, ही महादाईसा म्हणिये गेली होती, कुठल्या तरी स्वामींच्याच व्यापारासाठी गेलेली होती आणि ती आली. ती आल्यावर तिला कळलं, आचार्यांनी सांगितलं आम्ही तर मंगळकाळ पाहिला आणि तू तर राहूनच गेली. आणि त्यावेळी परत महादाईसाने स्वामींना विनंती केली, जी जी मला बी मंगळकाळ दाखवायचे, मला बी मंगळकाळ पाहायचा. जो मंगळकाळ पाहिल्याने आपल्या जीवनाचे अनंत पाप नष्ट होतात. परमेश्वर जवळ येतो. आवडी चित्तवित्त काया तिन्ही अर्पावी परमेश्वरा राया. आपल्याला दुसरं तर काही नाही. आपण कसे आलो? कंगाल आलो. आणि जाणारही काही घेऊन जाणार नाही, सगळे इथंच राहणार आहे. असं आजपर्यंत कोणी आला नाही की जो काही घेऊन गेला. तिथे फक्त दोनच चेक चालतात, एक पापाचा आणि एक पुण्याचा. तर आपले पापाचेच लागले तेवढे भंडारा भरलेले आहे, पुण्याचे तर खूपच कमी. तर असं ते रूप मला बी दाखवा, मला बी तो मंगळकाळ पाहा. तिचा अधिकार मोठा, महादाईसा. स्वामींनी तिचा अधिकार जाणला. आणि इतकंच नव्हे तर सर्वांना स्वामींनी शिक्षा केलेली आहे, म्हणजे सांगितलेलं आहे. शिक्षा म्हणजे तुम्हाला मारणं झोडणं नाही, शिक्षा म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे ज्याप्रमाणे पुरुष श्रेष्ठ आहे तशीच स्त्री ही श्रेष्ठ आहे. दोघांना समान अधिकार आहे मुक्तीचा, मुक्ती प्राप्त करू शकते, फक्त त्यांनी करायला पाहिजे. असा तिचा मोठा अधिकार. आणि परत स्वामींनी ते वस्त्र वेढले आणि आता महादायसासहित सर्वांना तो मंगळकाळ करून दिला. आता मला महादायसा कोण? तर महादायसा ती आहे जी आपण जर लीळा चरित्र उघडलं तर त्यामध्ये आपल्याला क्षणोक्षणी प्रत्येक ठिकाणी महादाईसी पुसले त्यावरी सर्वज्ञ म्हणितले, महादाईसाचे प्रश्न आणि त्यावर स्वामींचे उत्तर, अशा प्रकारे तो लीळा चरित्र ग्रंथ निर्माण झालेला आहे. तिने असंच विचारलं, असेच सगळे बसलेले आहे आणि तिने विचारलं, जी जी मुक्ता अवसा सोळाशे वर्ष चौदाशे वर्ष तपश्चर्या केली जी विंध्याचलामध्ये, आता मुक्ता अवसा कोण होती? उज्जैनीच्या राजाची पत्नी होती, भर्तृहरीची पत्नी. भर्तृहरीची मुक्ताबाई ती योगिन झाली. नाथ निरंजन लिंग देवळी त्या गुंफे बसली. योग साधन घडले तिजला समाधिस्थ झाले. दिव्य प्रकाश मूर्ती पाहुनी आनंदली बहु. कंदमुळाची आरोगणा नित वाढीत जीव. अशा प्रकारे इतक्या मोठ्या अधिकाराची ती असामान्य स्त्री महाराणी, जिचं प्रत्येक काम करण्यासाठी, तिचा केस विंचरण्यासाठी, तिला सजविण्यासाठी अशा हजारो दास्या तिच्याकडे होत्या आणि ती सर्वांचा त्याग करून मध्य प्रदेशची राजधानी उज्जैनी, तिथली ती महाराणी. आणि जेव्हा तिला कळलं की यामध्ये काही नश्वर आहे, हे सर्व जाणार आहे, आज आहे तुमच्याजवळ, उद्या नाही, कोणालाच खात्री नाही, कोणी देऊही शकत नाही. तर ती इथे आली आणि इथे चौदाशे वर्ष तिने, आज आपण जे सालबर्डीला जातो मुक्ताबाईचं ते ठिकाण आहे जिथून ती गंगा वाहते, तिथं गरम पाणी आणि थंड पाण्याचे दोन्ही झरे आहे. तर तिथे तिने चौदाशे वर्ष राहिली, म्हणजे तपस्या केली. म्हणजे देव का लगेच भेटतो का? एकदा दोनदा मंदिरात गेलं लगेच देव भेटत? जीवन अर्पण करावं लागतं तेव्हा देव भेटतो. इतकं सोपं नाही. एक दोन पंक्ती केल्या, एक दोन साधू लोकांना जीव घातलं, मंदिरात दहा वेळेस गेले आणि देव भेटला अजिबात नाही. कारण तुम्ही गेले कसे हेच तर माहिती नाही. आपण तर कामाशिवाय कुठेच जात नाही, आम्हाला वेळच नाही, बिजी. <laughs> आम्ही या संसारामध्ये इतकी बिजी आहोत की आम्हाला क्षणाची फुरसत नाही, जेवण करायची फुरसत नाही, झोपायची फुरसत नाही. रात्री दोन दोन वाजतात झोपता झोपता. आणि इतकं बिझी जीवन असल्यामुळे काय करावं काय नाही, वेळ कमी आहे. Time is money. Money म्हणजे पैसा, टाइम आहे. तुम्ही टायमाचा सदुपयोग केला तर पैसा भेटेल, तुम्ही टायमाचा सदुपयोग केला तर परमेश्वर भेटेल. तर अशा प्रकारे तिथे राहिली. तर तिने प्रश्न केला एक दिवस, उचाट माळी लावून टाळी हित भजने राहे. तर अशा वेळेस मौन्य देवाला स्वामी बसलेले होते, खाली नदी वाहते आहे आणि तिथे जो तिचा अतिशय प्रामाणिक असा जो तिचा विश्वासू सेवक होता त्याला घेऊन आली. तर त्यांनी स्वामींना पाहिलं आणि आपल्या मालकीनला जाऊन सांगते, मी असे असे पुरुष पाहिले. तर तिने लगेच त्यांना पाठवलं की तू त्यांना घेऊन त्यांना घेऊन आली. स्वामींचे पदकमल आपल्या केश सांभाळ्याने तिने पुसले आणि स्वामींना दंडवत घातला, जी जी जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत माझी कंदमुळाची आरोगणा तुम्ही स्वीकारा. तेव्हा देव भेटला. चौदाशे वर्ष तपश्चर्या केल्यावर. मग आता दोन दिवसाच्या मंदिरामध्ये जाण्याने, दोन दिवसाची सेवा केल्याने देव भेटेल का तुम्हाला? आणि आम्ही तसं जातच नाही ना. अडचण आल्या आल्याशिवाय आम्ही देवाकडे जात नाही. अडचण आल्याशिवाय कुणी आम्ही साधू संताकडे जात नाही. काही गरजच नाही, अडचण नाही ना. तर ती अडचण आपल्याला समजली पाहिजे. अडचण म्हणजे हीच आहे, भगवंत भेटावा हीच अडचण आहे, बाकी तुम्हाला सगळं भेटेल. परंतु परमेश्वर भेटण्यासाठी तुम्हाला साधू संताकडे आणि मंदिरामध्ये जावं लागेल. तर ती कोण? महादाईसा. तर महादाईसी पुसले. महादाईसाने विचारलं, जीजी मुक्त अवसा चौदाशे वर्ष तपश्चर्या केली जी, तर तयाशी प्रावरणे काही? तिने कोणते कपडे घातले? तिने गाऊन घातला की साडी नेसली की लुगडं घातलं? काय घातलं काय तिने चौदाशे वर्षापर्यंत?
चौदाशे वर्ष किती चांगले कपडे आपण घातले तरी लगेच फाटून जातात. तर तिने चौदाशे वर्ष काय धारण केले? तिने विचारलं महाराष्ट्राने. त्यावर सर्वज्ञ म्हणले, बाई कैसी निराहा तापस, डोईचे केस भुईशेरू, नखाची या चुंबड्या, दात सेवा, डोळे पाणीदार, हृदयाचा वेध घेणारे, अशा प्रकारे ती मुक्ताबाई. बाई तयासी तयाचे प्रावरण रोमावळी, तिचे जे हे रोम होते, अंगावर जे आपले केस आहे ना, तर हे केसच अस्वलासारखे होऊन गेले होते आणि हेच तिचं प्रावरण झालं होतं. तिचं नख सुद्धा दिसत नव्हतं. जर तिने नाही दाखवायचं म्हटलं ना तर नख सुद्धा दिसत नव्हतं. तिला थंडी वाजत नव्हती, तिला पाणी लागत नव्हतं, तिला कुठल्या आसनाची गरज नव्हती, तेच तिचं आसन होतं. अशी रोमावळी अस्वलासारखी अशी तिची रोमावळी. डोईचे केस भुईशी रोज. जेव्हा ती उभी राहायची ना तर तिचे इतके केस वाढलेले होते तर ते भुईशी पुंजाना म्हणजे मोठे मोठे ढीग व्हायचे, इतके केस वाढले. नखाची या चुंबड्या वळल्या, हे जे नख होते चुंबड्या वळून गेले, दात शेवाळून गेले. अशी तिने अखंड बाराशे वर्ष तपश्चर्या केली. त्या तपश्चर्याचं फळ तिला प्राप्त झालं भगवंताच्या रूपाने. आणि भगवंताने तिला निर्हेतुक मायापूर भजन प्रेमाप्रती सागर, तिला असं जे घडलेलं आहे निर्हेतुक, त्यामुळे तिला प्रेम भगवंताचं भेटलं. नित्य मुक्तीला गेली. यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम, ज्या धामाला गेल्यावर पुन्हा येणे नाही अशा धामाला ती प्राप्त झाली. अशी ती मुक्ताबाई. परंतु आज आपल्याला ही जी महादाईस आहे हीच पाहायची आहे. तर तिने विचारलं आणि त्यावेळी स्वामींनी सांगितलं, म्हणजे तिने प्रश्न करायचे आणि स्वामींनी उत्तर द्यायचं. तर स्वा महादाईसेने आपल्यापर्यंत ते आणून ठेवलं. मुक्तावस्था कशी, इतकी महान तपश्चर्या होती. तिने काही गाऊन घातलं नाही, काही साडी नेसली नाही, नऊवारी नाही, लुगडं नाही, काही. तर अशा प्रकारे तिने तिथे बाराशे वर्ष तपश्चर्या केली. तर म्हणून ती महादायसा आपल्या लीलाचित्रामध्ये आपल्याला दिसते. आणि तिने स्वामींना विचारलं म्हणून आपल्यापर्यंत ते आलेले आहे. तर हे जे मालगंठीचा पूजा अवसर आहे तर हा तिने पाहला, खूप आनंदित झाली. आणि मरताना रूप तुझे राहू नेत्री सोडिता मी प्राण, हे भगवंता तुझं रूप माझ्या नेत्रामध्ये असावं आणि नेत्रामध्ये असताना हृदयामध्ये असतानाच माझा प्राण जावा.
हे कोण करू शकतो? भक्त करू शकतो, बाकी कोणी करू शकत नाही. नाही तर आपण बाजारात जातो, लागेल तेवढा भाजीपाला दिसतो, तसा देव काही बाजारात भेटत नाही. आज आपण विकत मूर्ती आणून राहतो, प्रसाद विकत आणून राहिलो. अजिबात विकत घेऊ नका. आजच्या घडीला प्रसाद विकत घेऊ नका. आजच्या घडीला कोणत्याही मूर्त्या विकत घेऊ नका. ह्या सर्व डुप्लिकेट मूर्त्या आहेत. कोणते दगड आणतात, त्याच्या मूर्त्या तयार करतात आणि विकतात. म्हणून यांच्या नादी लागतात सर्व धन. तर त्यावेळी स्वामींनी म्हणजे एकाच दिवशी स्वामींनी तीन वेळा ते वस्त्र स्वीकार केलेले आहे. अतिशय उंच मोलाचं असं ते वस्त्र होतं आणि त्या वस्त्राचे हे प्रसाद आहे मालगंठीच्या पूज्य वस्त्राचे. तर आज आपण जर पैठणी पाहिली सोळा लाखाची, दहा लाखाची, तर त्या पैठणीला जसे चमकीले टिकल्या लावतात, तर तसे त्या वस्त्राला सुवर्णाच्या टिकल्या लावल्या होत्या. सुवर्णाचं वस्त्र होतच ते, परत त्याला टिकल्याही लावलेल्या होत्या. तर त्या टिकल्या तुम्हाला आजही प्रसादावर दिसतात आहे. तर असा हा मालगंठीचा पूजा अवसर. त्यानंतर ते जे दोन दिसतात सर्वज्ञांचा पोफळ फोडणं, म्हणजे स्वामी ज्या पोफळ फोडण्याने म्हणजे अडकित्याने सुपारी फोडायची, सदोदित स्वामींचा स्पर्श झालेला असा तो पोफळ फोडणं म्हणजे असा तो अडकित्ता. तर त्या अडकित्ताचा विशेष तिथे आहे. आणि ताटाचा विशेष, ज्या ताटामध्ये सर्वज्ञ श्री चक्र स्वामी प्रभूंना बायसाबाई वाढायच्या, जीव घालायच्या, तर त्या ताटाचा विशेष. तर अशी ही अपूर्व देवपूजा जाळीच्या देवाची आम्ही ही देवपूजा घेऊन नागपूरला चाललेलो आहोत. तिथे बाबांनी बोलवलेले आहे. बाबांचा आश्रम जाधववाडीवरून नागपूरला कडोलीला आलेला आहे. तर तिथे त्यांनी ही देवपूजा बोलली आहे. तर त्यासाठी आम्ही घेऊन चाललो, पण इथं आलो होतो. आमचे प्रकाशराव लखापती आणि मंदिरातले बाबा, तसेच आमचे कुठे गेले भोले बाबा, शंकररावजी, सर्व आपले जे भक्त मंडळी आहे, तर यांनी आग्रह केला, त्यामुळे ही अपूर्व अशी प्रसन्नतेची देवपूजा इथे सोडण्यात येत आहे. आता तुम्ही ही देवपूजा करू शकता. तुमच्या हातामध्ये काही येणार नाही, परंतु तिथून चालू करा.